आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात श्रीमंत 5 जिल्हे कोणते आहेत आणि त्यामध्ये तुमचा जिल्हा येतोय का? चला पाहूया. नंबर 5 वर येतो नागपूर जिल्हा. नागपूर जिल्हा हा महाराष्ट्राची टायगर कॅपिटल म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्याची जीडीपी 1,81,665 कोटी रुपये इतकी आहे. पुढे नंबर 4 वर येतो नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध धार्मिक स्थळे असल्यामुळे पर्यटकांची गर्दी असते. तसेच वाईन निर्मितीसाठी नाशिक जिल्हा हा जगात प्रसिद्ध आहे. इथे द्राक्षे आणि कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. नाशिकची जीडीपी 1,83,718 कोटी रुपये इतकी आहे. त्यानंतर नंबर 3 वर येतो Thane जिल्हा. Thane जिल्ह्यामध्ये औद्योगिक इंडस्ट्री असल्यामुळे Thane जिल्ह्याचा विकास वेगाने होतोय. Thane जिल्ह्याची जीडीपी 3,30,000 कोटी रुपये इतकी आहे. पुढे नंबर 2 वर येतो Pune जिल्हा. Pune जिल्ह्यामध्ये IT hub, कृषी आणि ऑटोमोबाईल क्षेत्र असल्यामुळे Pune जिल्ह्याची जीडीपी 3,68,778 कोटी रुपये इतकी आहे. त्यानंतर नंबर 1 वर येतो Mumbai शहर आणि Mumbai उपनगर जिल्हा. Mumbai मध्ये Bombay Stock Exchange, National Stock Exchange, Reserve Bank आणि फिल्म सिटी आहे आणि या जिल्ह्याची जीडीपी 12 लाख कोटी रुपये इतकी आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पाहताय हे कमेंट करून नक्की सांगा.